देशभर खादीचा प्रचार आणि प्रसार हे उत्पादन करणाऱ्या खादी ग्रामोद्योगच्या कॅलेंडर आणि डायरीवरून महात्मा गांधी यांचं छायाचित्र हटवून त्या जागी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं छायाचित्र छापण्यात आलेलं आहे. हा सगळा प्रकार लक्षात येताच कर्मचाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत विलेपार्ले येथील खादी ग्रामोद्योग आणि आयोगाच्या मुख्य कार्यालयामध्ये गुरुवारी निषेध आंदोलन केलं. आमचे पंतप्रधान मोदी यांचा फोटोला विरोध नाही तर गांधीजींचा फोटो हटवण्याला आक्षेप आहे असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. देशभरात सोशल मीडियावरून या फोटोवरती आक्षेप घेतला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी जाहिरातींमधून फक्त स्वतःचं ब्रँडिंग करतायत, यामध्ये ते मशगूल आहेत अशी टीका राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केलेली आहे. खादी ग्रामोद्योगच्या वार्षिक कॅलेंडरमध्ये गांधीजींप्रमाणे मोदींनी स्वतःचा फोटो छापलेला आहे, त्यावर अजित पवारांनी टीका केली. मोदी सरकार सत्तेत येण्यापूर्वी नथुराम गोडसेंच्या जयंतीसाठी प्रयत्न करत असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. आता बातमी मुख्यमंत्र्यांनी युतीसंदर्भात केलेल्या पहिल्या वक्तव्याची. भाजपला आकड्यांच्या खेळापेक्षा पारदर्शी कारभार महत्त्वाचा आहे आणि त्या मुद्द्यावरच युतीची चर्चा होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते ठाण्यामध्ये भाजप कार्यकारिणीच्या मेळाव्यात काल बोलत होते.
आपल्या बूथची योग्य रचना करणं, आपल्या बूथच्या कार्यकर्त्याला कामाला लावणं, त्याच्यासोबत संवाद करणं, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण आपली संघटना मजबूतीनं उभं करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तिकीटं कोणाला मिळतील याची चिंता करू नका. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, नेत्याच्या अवतीभोवती जे फिरतील त्यांना तिकीटं मिळणार नाहीत. ही केवळ सत्ता आम्हाला मिळाली पाहिजे याकरता युती करायची नाही आहे. आमचं अतिशय स्पष्ट मत आहे, या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करण्याकरता आणि पारदर्शी महाराष्ट्र तयार करण्याकरता अजेंडा तयार होऊन त्या अजेंड्यावर ही युती झाली पाहिजे. जर युती होणार असेल तर ती युती ही अशा अजेंड्यावर झाली पाहिजे की ज्या अजेंड्यातनं या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे.
शिवसेनेसोबत युतीसाठी चर्चा सुरू झाली असली तरी भाजपने मात्र युतीसाठी तीन प्रमुख अटी समोर ठेवलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या कारभारामध्ये पक्षीय पातळीवरती हस्तक्षेप करू नका, भाजपच्या विकास कामामध्ये खोडा घालू नका, महानगरपालिकेमध्ये पारदर्शक कारभार असावा अशा या अटी आहेत. त्यामुळे शिवसेना या अटी मान्य करते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप आणि सेनेने युतीसाठी चर्चेची तयारी दर्शवली आहे. मात्र मुंबईतल्या काही जागांवरती चर्चेमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्या मुंबईमध्ये सेनेचे 77 नगरसेवक आहेत, तर गेल्या निवडणुकीत 50 ठिकाणी शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे. अशा वॉर्डातही शिवसेना सध्या आग्रही आहे, तर दुसरीकडे भाजप 105 जागांहून अधिक जागांसाठी आग्रही असल्याचं कळतंय. दरम्यान या पार्श्वभूमीवरती सेना आणि भाजप नेत्यांमध्ये आज बैठक होण्याची शक्यता आहे.
एकीकडे शिवसेना आणि भाजपच्या युतीमध्ये संभ्रम असला तरी देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीसाठी चर्चेला सुरुवात झाली आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पदवीधरांच्या निवडणुका एकत्र लढण्याची तयारी दोनही पक्षांनी दर्शवलेली आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये दोनही पक्ष स्वबळावरती लढले होते. आता मात्र एकत्र लढण्यासाठी दोनही पक्षांची तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी यासंदर्भात फोनवरून संवाद साधल्याची माहिती मिळते आहे. काँग्रेससोबत गेलो तर आम्हाला आनंद होईल, मात्र हा समंजसपणा दोनही बाजूंनी दाखवला तर बरं होईल असं मत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांनी व्यक्त केलेलं आहे. साताऱ्यातील आमदार शिवेंद्र सिंग राजे भोसले यांच्या साखर कारखान्याच्या कार्यक्रमानंतर पत्रकारांशी पवार बोलत होते. सायरस मिस्त्री यांच्या हकालपट्टीनंतर रिक्त झालेल्या टाटा सन्सच्या अध्यक्षपदी एन चंद्रशेखरन यांची निवड करण्यात आलेली आहे. नटराजन चंद्रशेखरन हे सध्या टाटा समूहातील TCS या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. टाटा सन्सकडून 24 ऑक्टोबरला सायरस मिस्त्री यांची कंपनीच्या अध्यक्षपदावरून तडकाफडकी उचलबांगडी करण्यात आली होती. त्यानंतर सायरस मिस्त्री यांनी टाटा समूहातील 6 कंपन्यांच्या संचालक पदाचा राजीनामा दिला होता. मात्र हा वाद सुरू असताना आता नटराजन यांच्या निवडीवरती शिक्कामोर्तब करण्यात आलाय. मुंबई पालिका निवडणुकांच्या तोंडावरती राष्ट्रवादीतील गटबाजी चव्हाट्यावर आलेली आहे. मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये पक्षाच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. आमदार विद्या चव्हाणांच्या समर्थकांनी अजित रावराणे यांच्या विरोधात हे आंदोलन पुकारलं. मुंबई उत्तर पश्चिमचे प्रमुख असलेले अजित रावराणे यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नवाब मलिक यांनी या गटबाजीचं लंगडं समर्थन केलंय. मुंबई महानगरपालिकेतील सुधार समितीच्या माध्यमातून भाजपनं कोट्यावधींचा घोटाळा केला असा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलेला आहे. आशिष शेलारांनी 40 कोटी रुपये घेऊन वांद्र्यातील हिल रोडचा एक भूखंड बिल्डरच्या घशात घातल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. मुंबईमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुढील आठवड्यात आम्ही भाजपचे आणखी घोटाळे बाहेर काढू असं सांगायलाही ते विसरले नाहीत. नाशिकच्या मनमाडमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. मनमाड रेल्वे स्थानकामध्ये बुकिंग कार्यालयाजवळ झोपलेल्या एका भिकाऱ्याला रेल्वे पोलिसांनी अमानुष मारहाण केली आहे. रेल्वे पोलीस जयकुमार तायडेंनी झोपलेल्या भिकाऱ्याला काठी आणि लाथांनी बडवून काढलंय. हैदराबाद आणि तमिळनाडूला भव्य स्मारकं परवडू शकतात, तर मग महाराष्ट्र शिवस्मारक का उभारू शकत नाही, अशा शब्दामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती मंजुळा चिल्लर यांनी याचिका करताना फटकारलंय. अरबी समुद्रातील शिवस्मारकाच्या महत्वाकांक्षी प्रोजेक्टला विरोध करणारी याचिका मोहन भिडे यांनी दाखल केली आहे. एखाद्या स्मारकावरची 3600 कोटी रुपये खर्च करणं चुकीचं असल्याचं त्यांनी यात म्हटलंय. त्यावर तुम्ही कन्याकुमारीचा पुतळा पाहिला का, हुसेन सागर पाहिला का असं विचारत जर त्यांना ते जमू शकतं तर महाराष्ट्राला का नाही असा सवाल चिल्लूर यांनी केलेला आहे.
कारागृहातील महिला कैद्यांच्या मुलांचं संगोपन करण्याची जबाबदारी राज्य शासनाची असून त्यासाठी शासनानं योग्य त्या उपाययोजना करायला हव्यात असं मत उच्च न्यायालयाने व्यक्त केलेलं आहे. प्रयास या सामाजिक संघटनेने महिला कैद्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी काही शिफारसी केल्या आहेत. या शिफारसींबद्दल शासनाने अद्याप निर्णय घेतला नसल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यावर नाराजी व्यक्त करत ज्युव्हेनाईल जस्टिस कायद्याअंतर्गत मुलांचं संगोपन करण्याची संपूर्ण जबाबदारी शासनाची आहे आणि शासनानं ती पार पाडायला हवी असे आदेश देण्यात आले आहेत. नजर चुकीने भारत पाकिस्तान सीमारेषा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेलेल्या चंदू चव्हाणची लष्कराला तो सुपूर्त केला जाणार आहे. पाकिस्तान लवकरच सुटका करणार असल्याची माहिती संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरेंनी दिली आहे. यानंतर जळगावातील पाचोरा तालुक्यातील सामनेर या चंदूच्या गावी पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. 29 सप्टेंबरला भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला. या कारवाईमध्ये भारतीय लष्कराने दहशतवाद्यांचे 7 तळ उद्ध्वस्त केले होते. अनेक अतिरेक्यांना कंठस्नान घातलं होतं. या घटनेनंतर काही काळातच नजर चुकीने चंदू सीमारेषेच्या पलीकडे गेला. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती नाशिक महानगरपालिकेमध्ये विक्रमी पक्षांतर झालंय. शहरातील 122 पैकी तब्बल 40 नगरसेवकांनी आपला कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच स्वपक्षाला रामराम ठोकत भाजप आणि शिवसेनेत प्रवेश केलाय. पक्षफुटीचा सर्वाधिक फटका राज ठाकरेंच्या मनसेला बसलाय. मनसेचे 39 पैकी 27 नगरसेवक भाजप आणि सेनेत दाखल झालेत. रत्नागिरीमध्ये स्मृतिगंध या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. एकाच वेळी विविध वाद्यांचा कलाविष्कार यावेळी रसिकांना अनुभवायला मिळाला. स्वर्गीय मारुतीराव कीर यांना या कार्यक्रमामधून मानवंदना देण्यात आली. RD Burman यांच्या संगीताचा ठेका अशी मारुतीराव कीर यांची ओळख आहे.